नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेली काही महत्त्वाची वृत्तपत्रे. आता आंबेडकरांनी नक्की कोणती वृत्तपत्रे आणि कशी चालवली किंवा कोणकोणती चालवली, कधी कधी सुरू केली, त्याचे थोडक्यात आढावा घेऊ. महत्त्वाची वृत्तपत्रे. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात महत्त्वाचं ओळखलं होतं की वृत्तपत्र हे समाज प्रबोधनाचं आणि एक आपल्या विचारांच्या प्रसाराचं महत्त्वाचं माध्यम आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांचं प्रबोधन करण्यासाठी व त्यांना संघटित करण्यासाठी आणि त्यांच्यावर जे अन्याय होतात त्यांच्या वाचा फोडण्यासाठी किंवा त्या अन्यायाची त्यांना जाणीव करून देण्यासाठी, तसंच त्या अन्यायाबाबत आणि न्याय हक्कांची, त्यांच्या हक्कांची मागणी करण्यासाठी अनेक वृत्तपत्र चालवली. त्याच्यामधलं महत्त्वाचं वृत्तपत्र होतं मूकनायक. 31 जानेवारी 1920 मध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं. पाक्षिक होतं 31 जानेवारी 1920 मूकनायक पाक्षिक. हे पाक्षिक खूप दिवस काही चाललं नाही, ते 1923 मध्ये बंद पडलं. या पाक्षिकाचे जवळ 19 अंक उपलब्ध असून त्यापैकी 12 अंकाचे संपादक स्वतः डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी केलं होतं किंवा ते संपादक स्वतः होते ह्या 12 अंकांचे. 31 जानेवारी 1920ला हे सुरू झालं हे पाक्षिक आणि 1923ला बंद पडलं. 19 अंक त्याचे उपलब्ध आहेत. त्यातल्या 12 अंकांचं संपादन स्वतः डॉक्टर आंबेडकर यांनी केलं होतं. बहिष्कृत भारत. 3 एप्रिल 1927 रोजी बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केलं. हे वृत्तपत्र दलित चळवळीचं मुखपत्र होतं. बहिष्कृत भारत या वृत्तपत्राचे 34 अंक निघाले. त्यापैकी 33 अंकामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेले अग्रलेख आहेत. हे वृत्तपत्र 2 वर्ष चाललं. या वृत्तपत्रांमधूनच लोकहितवादींची शतपत्रे पुन्हा प्रकाशित करण्यात आली. लोकहितवादींनी जी शतपत्रे लिहिली होती, लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांनी जी शतपत्रे लिहिली होती ती शतपत्रे पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या बहिष्कृत भारत यामधून पुन्हा प्रकाशित केली. या वृत्तपत्रातून बाबासाहेबांनी महार व त्यांचं वतन यावर लेख लिहिलेत. महार आणि त्यांना त्यांचं वतन या संदर्भातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बहिष्कृत भारत यामध्ये लेख लिहिले. ब्राह्मणेतर चळवळ, पक्ष आणि पक्षांच्या नेत्यांवर बाबासाहेबांनी याच वृत्तपत्रामधून टीका केली. जी ब्राह्मणेतर चळवळ चालली होती त्याचबरोबर पक्ष आणि त्यांच्या नेत्यांवर टीका करण्यासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बहिष्कृत भारत यामधून टीका केलेली आपल्याला दिसते. अस्पृश्य दलितांचा विकास व त्यांच्या वृत्तपत्रीय लेखनाचा हा हेतू होता की अस्पृश्य दलितांचा विकास हेच बाबासाहेब आंबेडकरांचं ध्येय, एक मुख्य ध्येय होतं त्यांच्या जीवनातलं आणि त्यांच्या वृत्तपत्रीय लिखाणाचा सुद्धा तो महत्त्वाचा हेतू होता. समता 4 सप्टेंबर 1927 रोजी समाज समता संघ ही संस्था स्थापन केली. बाबासाहेब हे या संस्थेचे अध्यक्ष होते. समाज समता संघ. 29 जून 1928 रोजी समता हे पाक्षिक सुरू करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 29 जून 1928 मध्ये हे समता नावाचं पाक्षिक सुरू झालं. जून 1926 मध्ये बाबासाहेबांनी दलित वर्ग संस्था स्थापन केली होती. जशी ही समाज समता संघ हा 1927ला सुरू केला, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1926 मध्ये दलित वर्ग संस्था स्थापन केली होती. जनता जनता हे 24 नोव्हेंबर 1930 रोजी बाबासाहेबांनी जनता नावाचं पाक्षिक सुरू केलं होतं. 31 ऑक्टोबर 1931 रोजी जनता पाक्षिकाचं रूपांतर त्यांनी साप्ताहिकामध्ये केलं आणि या साप्ताहिकाचे संपादक होते देवराम नाईक. तर पहा, जनता हे आधी 24 नोव्हेंबर 1930ला ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस ते पाक्षिक म्हणून सुरू झालं. पुढं 31 ऑक्टोबर 1931 रोजी त्याचं रूपांतर हे साप्ताहिकामध्ये झालं आणि या साप्ताहिकाचा संपादक म्हणून देवराम नाईक यांनी काम पाहिलं. प्रबुद्ध भारत 4 फेब्रुवारी 1956 रोजी जनता साप्ताहिकाचं नामकरण प्रबुद्ध भारत झालं. म्हणजे आधी जनता हे सुरू केलं त्यावेळेस ते पाक्षिक होतं, नंतर ते साप्ताहिक झालं आणि 1956 मध्ये त्याचं नामकरण करण्यात आलं प्रबुद्ध भारत. म्हणजे आधी पाक्षिक, साप्ताहिक आणि त्याच्यानंतरच नामकरण झालं प्रबुद्ध भारत. हे पाक्षिक जवळ 1956 पर्यंत चालू होतं. देवराम नाईक, भारत करंदीकर, अनंत चित्रे, य V Sahasrabuddhe, B C Kamble व यशवंत आंबेडकरांनी या पाक्षिकाचं संपादन केलं. त्याच्यानंतरही देवराम नाईक आधी होते, नंतर हे भारत करंदीकर, अनंत चित्रे, य V Sahasrabuddhe, B C Kamble व यशवंत आंबेडकर हे संपादक या प्रबुद्ध भारत म्हणजेच जनताला लाभलेले आपल्याला दिसून येतात. Saraswati Vilas विद्यार्थ्यांची शिक्षणामध्ये गोडी निर्माण होण्यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभेनं Saraswati Vilas हे हस्तलिखित मासिक सुरू केलं. की कशासाठी हे Saraswati Vilas सुरू झालं, तर विद्यार्थ्यांची शिक्षणामध्ये गोडी वाढावी आणि त्यासाठी बहिष्कृत हितकारिणी सभा होती, त्यांनी हे Saraswati Vilas हे हस्तलिखित मासिक सुरू केलं. बहिष्कृत हितकारी सभेनं एक मोफत वाचनालय सुद्धा सुरू केलं होतं बहिष्कृत हितकारी सभेनं. तसंच डॉक्टर भीमराव आंबेडकर हे निर्भीड आणि ध्येयनिष्ठ पत्रकार होते. त्यांनी त्यांच्या पत्रकारितेमध्ये जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था, ब्राह्मणशाही, हिंदू धर्म या ग्रंथांवर टीका केली. त्यांच्या कार्यामुळेच अस्पृश्य जागृत झाले आणि जागृत होऊन ते संघटित झाले. त्यांनी सगळ्यांना मंत्र दिला, शिका, संघटित हो आणि संघर्ष करा. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जीवनासंदर्भातली ही महत्त्वाची काही वृत्तपत्रे आज आपण पाहिली. धन्यवाद.